पोलीस भरतीला सुरुवात नेमकी कधी होणार याची जर तुम्ही आतुरतेने वाट बघत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी. नमस्कार, इग्नाइट पोलीस भरती या यूट्यूब चॅनलवर मी सागर हंगे आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगतोय की लवकरच भरतीला सुरुवात होणार आहे आणि त्याच अनुषंगानं आजच्या वृत्तपत्रामध्ये बातमी देखील प्रसिद्ध झालेली आहे. आता ही बातमी काय आहे आपण थोडक्यात तुम्हाला मी वाचून दाखवतो आणि समजूनही सांगतो. बघा, यामध्ये म्हटलेलं आहे की नवीन वर्षात राज्यात पोलीस भरतीला मुहूर्त, 13,000 जागा भरणार, लोकसभा आचारसंहितेपूर्वी होणार घोषणा. विद्यार्थी मित्रांनो, स्पष्टपणे म्हटलेलं आहे की नवीन वर्षात भरतीला सुरुवात होणार आहे. आता नवीन वर्ष सुरू व्हायला फक्त 2 दिवस बाकी आहे, म्हणजेच जानेवारीमध्ये फार फार तर जानेवारीच्या एंडिंग पर्यंत या भरती प्रक्रियेला 100% सुरुवात होईल. कारण त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की राज्यामध्ये गृह विभागाच्या माध्यमातून 13,000 जागांची पोलीस भरती होणार आहे. त्या दृष्टीनं गृह विभागाने नियोजन सुरू केले असून नवप्रविष्टांचे प्रशिक्षण मार्च अखेर संपेल. तत्पूर्वी लोकसभेची आचारसंहिता जाहीर होण्या अगोदर पोलीस भरतीची घोषणा होऊ शकते, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली. म्हणजेच या ठिकाणी स्पष्ट म्हटलंय की जे आता मुलं ट्रेनिंग घेत आहेत त्यांचं ट्रेनिंग मार्च पर्यंत संपत आहे आणि त्याच्या अगोदर लोकसभेची आचारसंहिता सुरू होणार आहे आणि आचारसंहिता सुरू होण्याच्या अगोदर या भरती प्रक्रियेला सुरुवात करावी लागणार आहे. त्यामुळे जानेवारी आणि फेब्रुवारी या आता फेब्रुवारीमध्ये आचारसंहिता लागेल अशी दाट शक्यता आहे. त्यामुळे त्याच्या अगोदरच म्हणजे जानेवारीच्या महिन्यामध्ये कधीही जाहिरात प्रकाशित होऊ शकते आणि जागा असणार आहे 13,000, लक्षात घ्या. आता पुढे काय म्हटलेले बघा या ठिकाणी, प्रत्येक शहर जिल्ह्याकडून वाढीव पोलीस ठाणे आणि मनुष्यबळाच्या मागणीचे प्रस्ताव मागून घेतले जात आहे. आता या ठिकाणी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की सध्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि शहरामध्ये किती रिक्त पद आहेत याबाबत माहिती मागवली जात आहे, जेणेकरून लक्षात यावं की नेमक्या किती जागांची भरती करायची आहे. पण 13,000 तरी प्रथम दर्शनी सांगतायत, पण मला असं वाटतं की ही भरती कदाचित 13,000 ते 20,000 या दरम्यान असू शकते. आता या ठिकाणी काय म्हटलंय बघा, एक अतिरिक्त माहिती दिलेली आहे की 6,000 पदे रिक्त. आता सध्या 6,000 पद रिक्त होतात दरवर्षी. कसे, तर लक्षात घ्या, राज्याच्या पोलीस दलामध्ये 2 लाख कॉन्स्टेबल आहेत, त्याच्यामध्ये दरवर्षी 2.5 ते 3% पोलीस हे रिटायर होतात. 1,000 पर्यंत पोलिसांचा प्रमोशन होतं आणि काही जण स्वेच्छानिवृत्ती घेतात तर काही जणांचा आजारपणामुळे किंवा अपघातामुळे मृत्यू होतो. अशा कारणामुळे जवळपास 6,000 पोलिसांची पदे ही दरवर्षी रिक्त होतात, अशी माहिती खास पथके व विशेष प्रशिक्षण विभागाकडून सांगण्यात आली. ओके, म्हणजेच याच्यावरून आपल्याला काय समजून घ्यायचं आहे की पोलीस विभागामध्ये दरवर्षी 6,000 पदं ही जी आहेत ती रिक्त असतात किंवा तेवढी व्हॅकन्सी उपलब्ध असते. म्हणजेच दरवर्षी आपल्याला पोलीस भरतीसाठी चांगली संधी असणार आहे, हे लक्षात घ्या. म्हणजेच पोलीस भरतीची जाहिरात ही दरवर्षीच येते. आता मागच्या काही 2-3 वर्षामध्ये लॉकडाऊनमुळे, कोरोनामुळे थोडंसं पुढे मागे झालं, पण पोलीस भरती ही दरवर्षी होणारच आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जो 1976चा आकृतीबंध होता तो आता नव्यानं तयार करण्यात आलेला आहे. त्यामुळे नक्कीच नवीन पोलीस स्टेशनची निर्मिती, अजून नवीन जागांची निर्मिती, या सगळ्या गोष्टींमुळे खूप साऱ्या जागा इथून पुढच्या काळामध्ये भरल्या जाणार आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, याच्यावरून आपण काय बोध घ्यायचा आहे, तर आता आपल्याला लगेच, अजूनही आपण सुरुवात केलेली नसेल तर लगेच आपल्याला अभ्यासाला सुरुवात करावी लागेल. कारण असं नाही होत की भरती आली आणि मग आपण अभ्यासाला सुरुवात केली आणि मग आपण पास झालो, नाही. बघा, मुलं खूप मेहनत घेत आहेत, शेवटी सरकारी नोकरी आहे, अंगात खाकी वर्दी घालायची आहे, तर तुम्हाला किमान एक 3 ते 4 महिने तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल. मग त्यासाठी तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो आत्तापासून तयारी करावी लागेल. जाहिरात येईपर्यंत किंवा भरती निघेपर्यंत तुमचा नाही म्हटलं तरी 50% तयारी तुमची पूर्ण झालेली असली पाहिजे, तर आणि तरच तुम्हाला यश मिळेल, हे लक्षात घ्या. त्यामुळे आता गाफील राहू नका, जोरदार तयारी करा. जे विद्यार्थी नवीन व्हिडिओ बघतायत अशा विद्यार्थ्यांना फक्त मी एक पटकन सांगतो की पोलीस भरती होण्यासाठी फक्त इयत्ता 12वी पास असावं लागतं, हे लक्षात घ्या. किती? इयत्ता 12वी. आणि पोलीस भरतीचे 3 टप्पे आहेत. पहिल्यांदा तुम्हाला ग्राउंड द्यायचं आहे, त्यानंतर लेखी परीक्षा द्यायची आहे आणि त्यानंतर तुमचं मेडिकल होतं, लक्षात घ्या. मग आता थोडक्यात माहिती सांगतो तुम्हाला मी. बघा, आता या ठिकाणी ग्राउंड, लेखी आणि कागदपत्र आणि मेडिकल. पुढे बघा, ग्राउंड काय असतं, तर पुरुषांना 1600 मीटर धावायचं आहे 5.10 मिनिटामध्ये, त्याला 20 मार्क आहेत. 100 मीटर धावायचं आहे परत 11.50 सेकंदामध्ये, त्याला 15 गुण आहेत. आणि गोळा फेकायचा आहे 8.5 मीटर, त्याला 15 गुण आहेत. आता महिलांच्या बाबतीमध्ये 800 मीटर धावायचं आहे 2 मिनिट 50 सेकंदामध्ये, त्याला 20 गुण आहेत. 100 मीटर धावायचं आहे 14 सेकंदामध्ये, त्याला 15 गुण आहेत. आणि 4 किलोचा गोळा फेकायचा आहे 6 मीटर, त्याला 15 गुण आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे ग्राउंड आहे पुरुषांचं आणि महिलांचं. आता पुरुषांना उंची 165 सेंटीमीटर, महिलांना किमान 155 सेंटीमीटर लागणार आहे, लक्षात घ्या. आता पुढे बघा, त्यानंतर मग लेखी परीक्षा होते. आता लेखी परीक्षेमध्ये मराठी आहे, अंकगणित आहे, बुद्धिमत्ता आहे आणि सामान्य ज्ञान आहे. म्हणजेच 100 क्वेश्चन आहेत. या 100 प्रश्नांचं 4 विषयामध्ये विभाजन केलेलं आहे, मराठी, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान. 100 प्रश्न 100 मार्कांसाठी आणि वेळ तुम्हाला असणार आहे 90 मिनिटं हा पेपर सोडवण्यासाठी. विद्यार्थी मित्रांनो, अजूनही तयारीला सुरुवात केली नसेल तर तात्काळ तयारीला लागा. येणाऱ्या काळामध्ये पोलीस होण्याची खूप चांगली संधी आपणा सर्वांसमोर आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये तुम्हाला योग्य गायडन्स व्हावं या दृष्टीनं ignite academy च्या माध्यमातून ही एक लाईव्ह बॅच पोलीस भरतीची 2 जानेवारी 2024 पासून आपण सुरू करत आहोत, ज्यामध्ये पोलीस भरतीचा संपूर्ण अभ्यासक्रम तुम्हाला व्यवस्थित शिकवला जाईल आणि तुमच्याकडून तो सगळा अभ्यासक्रम पूर्ण करून देखील घेतला जाईल. विद्यार्थी मित्रांनो, ignite academy ची सगळी तज्ज्ञ टीम या बॅचला तुम्हाला शिकवायला असणार आहे, लक्षात घ्या. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना रेकॉर्डेड बॅच हवी आहे असे विद्यार्थी देखील ही बॅच घेऊ शकतात, फक्त 999 रुपयामध्ये आहे. आता रेकॉर्डेड घ्या किंवा लाईव्ह घ्या, तुम्हाला जसं कम्फर्टेबल असेल. पण जरी तुम्ही लाईव्ह बॅच घेतली तरी असं नाहीये की नंतर तुम्ही लेक्चर बघू शकत नाही. लाईव्ह नाही बघता आली तर ते लेक्चर तुम्ही परत कधीही बघू शकता. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आणखी एक तुम्हाला याच्यामध्ये आनंदाची बातमी सांगतो. आता ह्या क्रिसमस चालू असल्यामुळे आपण या प्रत्येक बॅचवरती 20% डिस्काउंट दिलेला आहे. त्यामुळे जेवढी फी आहे या बॅचची त्यामधून तुम्हाला 20% माफ होतील, 20% तुम्हाला डिस्काउंट मिळेल, लक्षात घ्या. पोलीस भरतीसाठी आपले हे दोन पुस्तक आहेत. एक आहे सामान्य ज्ञान व मराठी स्पेशल वन लाईनर, हे पुस्तक नक्कीच तुम्हाला पोलीस भरतीसाठी खूप फायदेशीर ठरेल. दुसरं आपलं एक पुस्तक आहे पोलीस भरती ट्रिकी ठोकळा, ठीक आहे. हे दोन्ही पुस्तकं तुम्हाला कुठल्याही बुक स्टॉलवरती उपलब्ध होतील किंवा तुम्हाला काही अडचण वाटली पुस्तकांबाबत, बॅच बाबत तर नक्कीच तुम्ही फोन करा 8888996116 या नंबरवरती आपण फोन करा. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या नवीन अपडेटसाठी आणि पोलीस भरतीच्या योग्य मार्गदर्शनासाठी आजच हे ignite police Bharti YouTube channel subscribe करा, जेणेकरून पोलीस भरतीची सर्व नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल आणि तुम्हाला जे पोलीस होण्याचं तुमचं स्वप्न आहे नक्कीच ते साकार होण्यासाठी आमच्या बाजूने 100% प्रयत्न केला जाईल. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, खूप चांगली संधी आहे, संधीचं सोनं करा, खूप चांगला अभ्यास करा आणि पुढच्या 3-4 महिन्यामध्ये अंगावर वर्दी घालण्याचं तुमचं जे स्वप्न आहे ते नक्कीच पूर्ण होणार. आपणा सर्वांना अभ्यासासाठी शुभेच्छा. आजचा व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद.